नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karaannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत pimpalgoankandamarket बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो कालच्या एवढीच आवक आहे. आवक सरासरी स्थिर आहे, चारशे ते पाचशे नागांमध्ये आवक परिस्थिती आहे. बाजारभाव परिस्थिती काय, कालच्यापेक्षा थोडा सुधार आहे का सरासरी बाजारभाव तेच आहे ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअप मधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. या बा आता इकडे निलाव चालू आहे मित्रांनो, बघू काय परिस्थिती. तेराशे सत्तर रुपये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज आहे मीडियम साईज मध्ये. किर्तांगळीचा कांदा आहे, तेराशे सत्तर रुपये. किर्तांगळी ना काका? सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये मित्रांनो. साईज आहे पन्नास प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधला आहे. किती झाला? सोळा एक्कावन्न. कुठले काका? तालुका चांदवड तालुका. गोरनचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते आपले?
ये पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं. ठीक. पिंपरीकर किती गेले? पंधरा सव्वीस, सव्वा पंधरा रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. पंधराशे सव्वीस रुपये. रवळस पिंपरी. बियाणं कोणते आपलं? घरगुती. माऊली किती गेले?
पंधरा नव्वद.
पंधराशे नव्वद रुपये. कुठला कांदा आहे आपला?
नाही तळा.
नाही तळा. बियाणं कोणतं यायचं?
अंबर प्रथम.
बरं बरं ठीक आहे. आंबरचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नाही तळे. पंधराशे तीन रुपये. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे तीन. कुठले दादा कांदे? कुरडगाव, निफाड. साईज मोठ्या साईज मध्ये पालखड मिरची. कांदा क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला आहे. किती गेला माऊली?
पंधरा बावन्न.
पंधराशे बावन्न रुपये, साडे पंधरा रुपये. पालखडचेच आहे ना? पंधराशे सव्वीस रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. एक हजार पाचशे सव्वीस रुपये. पंधरा सव्वीस आहे ना? ठीक, पंधराशे सव्वीस. ओझ्याचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. अठरा किती किती गेला? क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो. साईज आहे पन्नास प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अठरा किती गेला वर?
अठरा चार.
चार. अठराशे चार. कुठले दादा कांदे?
मुखेड यावला.
मुखेड येवल्याचा कांदा आहे. अठराशे चार रुपये. बांदरपाडा गावठी माल आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला बांदरपाडा?
बाराशे काहीतरी गेला.
बाराशेचे. बारा नव्वद आहे का? बाराशे नव्वद रुपये. गावठी माल आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. कलर आहे डबल पत्तीमध्ये. साईज बघू शकता पंचेचाळीस पन्नास. किती गेला दादा?
अठरा.
अठराशे. कुठले कांदे? तिरळ कळवण का? बर. किती गेला दादा?
दोन हजार तेरा हे अकरा.
दोन हजार अकरा रुपये. कुठले दादा कांदे? तिरळचा कांदा आहे मित्रांनो. दोन हजार अकरा रुपये. साईज कलर एक साईज मध्ये गुलाबी कलर. बियाणं कोणतं सांगतील का?
घरचा.
घरगुती. बर. किती गेला हो दादा? एकोणावीसशे एक्केचाळीस रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो. एकोणावीसशे एक्केचाळीस रुपये. तिरळ का?
पंधराशे पस्तीस.
पंधरा पस्तीस. चिंचखेडचं आहे का? बर. एकोणावीस दोन, एकोणावीसशे दोन. साईज कलर बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? वडाळी नजीक. एकोणावीसशे दोन रुपये वडाळी. माऊली किती गेले हो?
एकोणीस पंचवीस.
एकोणावीसशे पंचवीस रुपये. कुठले कांदे? मुखेडचा कांदा आहे मित्रांनो, एकोणावीसशे पंचवीस रुपये. ठीक आहे. मुखेड यावला इथलं. साहेब किती गेले आज?
कमी गेले हो, बाराशे एक्कावन्नच गेले ना.
साडेबाराशे रुपये गेले. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. काय परिस्थिती?
आमचे तर गेले कमी.
बरं बरं, थोडं चांगल्या मालाला चांगलं आहे भाऊ.
चांगलं माल चांगलं.
ठीक आहे, धन्यवाद. गेला दादा. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
तेरा त्रेपन्न.
तेराशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा? निफाड. बर. चौदाशे नव्वद रुपये, एक हजार चारशे नव्वद. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. आहेरगावचे कांदे आहे का? बरं, चौदाशे नव्वद रुपये. ठीक. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलरमध्ये साईज एक साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचेचाळीस पन्नास. काय बघेल माऊली?
अठराशे.
अकरा अठरा अकरा. कुठला कांदा आहे? जोपूळ चांदवड इथलं जोपूळ. बरं, अठराशे अकरा रुपये. सुपर क्वालिटी. बाराशे बारा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी बारा बारा. कुठला आहे दादा कांदा? चिचगाव बहादूर. बरं, गोळा साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता, साईज मोठ्या साईज मध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. बघू किती, सतरा आहे का? सतराशे सत्तर. पिंपळगाव बसवंत.
यांना चेकच लागत.
किती गेला हो माऊली?
हो मेजर.
सतरा सत्तर. एक हजार आठशे रुपये. गोळा माल, सुपर क्वालिटी गोळा माल अठराशे. ठीक. हो, गोल्टी किती गेली?
एक हजार वीस ना
एकवीस, एक हजार एकवीस रुपये गोल्टी बेड. काय बघायला हो दादा? एकवीस, पंधराशे एकवीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंधरा एकवीस. दिंडोरी, दिंडोरीच ना? ॲव्हरेज क्वालिटीमध्येच मित्रांनो, साईज पंचेचाळीस पन्नास आहे. क्वालिटी चांगली कांद्याची, कलर क्वालिटी बघू शकता. किती गेला? हां,
चौदाशे.
चौदा साठ, एक हजार चारशे साठ रुपये. चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, चौदा साठ. किती गेला माऊली? सतरा सत्तर. मीडियम साईज एक क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांदा. सतरा सत्तर एक साईज मध्ये कांदा आहे गावठीमध्ये, सतराशे सत्तर रुपये.
सातशे एक्कावन्न.
साडेसातशे रुपये चिंचखेडची क्वालिटी मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी साडेसातशे. सतराशे. कुठला कांदा आहे आपला? उंबरखेडचा कांदा आहे, सतराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज एक साईज मध्ये डबल पत्ती. काय बघायला काका? सोळाशे चाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये एक साईज आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे चाळीस रुपये, सोळाशे चाळीस. वरखेडा.
वरखेड.
किती गेला?
बाराशे एक रुपये.
बाराशे एक रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, बाराशे एक रुपये. कुंभारी दोन आहे का? बर. काय गेले दादा गोल्टी? सातशे पंचवीस रुपये. बेडची गोल्टी सातशे पंचवीस रुपये. काय गेले? सोळाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये गेला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, एक हजार सहाशे रुपये. कुंभारी का? वणी किती गेले माऊली? सुपर क्वालिटी मित्रांनो, एक साईज मध्ये गावठी माल आहे, मीडियम साईज मध्ये. जयम सोळाशे एक रुपये. एक एक्क्याण्णव आहे का? बरं, सोळाशे एक्क्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांदा सुपर क्वालिटी गावठी. वणीचेच ना? हा पण मित्रांनो गावठीमध्येच आहे, मीडियम साईज मध्ये. कलर क्वालिटी चांगली कांद्याला, पंचेचाळीस पन्नास साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा. किती गेला माऊली?
याला सतराशे एक्कावन्न.
एक्कावन्न, साडेसतराशे रुपये, एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो हा पण गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, साईज आहे एक साईज मध्ये पन्नास प्लस साईज येईल, एक कलर एक साईज.
बी एल
अठरा नव्वद, एक हजार अठरा, एक हजार आठशे नव्वद रुपये. कुठले दादा कांदे? वणीचे आहे का? वडनेर. किती गेला हा?
सोळाशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बर, सतराला पाच रुपये कमी, सोळाशे पंच्याण्णव रुपये. सतर को पाच कम. वडनेर. हा पण मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साकोरे किती गेला? तीन. बर, एक्कावन्न रुपये, सोळा एक्कावन्न रुपये.
सोळाशे एक्कावन्न.
कुठले दादा साकोरे? मित्रांनो दुसऱ्या लाईन मधील पहिला नग आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळी पंचेचाळीस पन्नास प्लस. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. काय भाव गेले माऊली आज?
सोळाशे तीस रुपये गेले राजे.
सोळाशे तीस रुपये. कुठला कांदा आहे आपला?
गिरणारा दुगाव.
गिरणारा दुगावचा कांदा आहे, सोळाशे तीस रुपये झाला. कांदा क्वालिटी फुल गाडी भरून आणली. काय परिस्थिती कांद्यांची?
परिस्थिती आता काय, गाडी माल राहिला, कांदे साडल्यासारखीच जमा. आता काय किती माल राहील, थोडा माल राहिला बाजार.
हा ना, त्याच्यात पण मार्केट एवढं खास नाही आज.
मार्केट एवढं खास नाही पाहिलं असं.
बरोबर आहे, ठीक आहे. जेव्हा काढले तेव्हा पण हेच मार.
तेव्हा काढले तेव्हा पंधरा सोळाशे रुपये कांदे इकत जागावं.
आता चार पाच महिने होऊन.
चार सात महिने झाले बोलता बोलता, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, एप्रिल पासून मग ठीक.
मग चौदा एप्रिलच्या दिवशी कांदा काढिल्या,
बरोबर आहे. आणि आज चालू झाला आता नोव्हेंबर, नोव्हेंबर निम्मा झाला आता.
मग निम्मा झाला तो बी चौदा पंधरा तारखेचा.
बर बर. आता नंतरच्या कांदे आता रोपं टाकले परत काही
आता रोपं टाकली पण त्याच्यात रोपं आता पाणी थोडेफार मारले गेलेले पावसाने.
पावसाने ना? ठीक आहे, चालतंय. ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
अठराशे चौदा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार आठशे चौदा रुपये. कुठले कांदे आहे माऊली? ओके, वडगावचा कांदा आहे, अठराशे चौदा रुपये. धन्यवाद. साडे चौदा रुपये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे पन्नास. कुठले कांदे दादा?
वाडगाव गिरणारा.
ओके, हॅलो. सोळाशे. कुठले? सिन्नर दातळी. बर बर, सिन्नरचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे रुपये. कलर मध्ये साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. बियाणं कोणतं आहे आपलं? हा किती गेला माऊली?
पंधरा बावन्न.
पंधराशे बावन्न रुपये. कुठले कांदे?
देवगाव.
देवगाव मुखेड. बर दादा, अठराशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, गुलाबी कलर. कुठले कांदे?
खानगाव.
खानगा. सतरा सोळाशे ऐंशी रुपये, एक हजार सहाशे ऐंशी, सतराला वीस रुपये कमी. कलर चांगला आहे. कुठला कांदा आहे? तांबसवाडी. बर. बाबा किती गेले?
अठराशे चाळीस.
अठरा चाळीस. कुठले कांदे?
रामनगर बेरवाडी.
बेरवाडीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्ती मध्ये गुलाबी कलर. बियाणं कोणतं होतं आपलं?
Red five.
Red five. Okay.
एकोणावीसशे दहा.
एकोणावीसशे दहा रुपये. गोळा साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता. साईज पंचावन्न प्लस. कुठले दादा कांदे?
खानगाव.
खानगावसाठी. एकोणावीसशे दहा रुपये. किती गेले माऊली?
गेले सतराशे एकाहत्तर.
सतरा एकाहत्तर. कुठला आहे कांदा?
खानगाव बंधारा.
खानगाव बंधारा, सतराशे एकाहत्तर रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? ठीक आहे, ओके. मग किती गेले काका? चौदाशे फिक्स चौदाशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे. कुठले कांदे काका?
येवला नागडा.
येवला. किती टक्के राहिले शिल्लक अजून?
दोन तीन गाड्या तीन गाड्या.
शेवटा झाले बाबा. ओके, धन्यवाद. काय गेली हो दादा गोल्टी? काय गेली गोल्टी? साडेपाच साडेसातशे रुपये. बर. सोळा एकावन्न रुपये. कुठला आहे कांदा? गाव कोणतं?
येवला नागडे.
ओके. किती गेले दादा?
हे कांदे गेले सोळाशे पन्नास रुपये.
सोळाशे पन्नास.
हम्म
बरं, याच्या आधी आणले होते का मार्केटला?
कालच होतो.
काल किती गेले होते?
काल काय सतराशे रुपये गेले, पण माल हलका होता ना.
बर, सरासरी आहे तेच भाऊ.
सरासरी नाही, आज सुधारणा झाली सुद्धा.
ठीक आहे, चालतं. गाव आपलं?
नागडे येवला.
बर. सोळाशे रुपये. गरवा कलर मध्ये मित्रांनो सोळाशे रुपये झाला. साईज कलर बघू शकता, पन्नास प्लस. कुठला कांदा काका?
हा येवल्याच.
येवला. किती गेले दादा?
बारा एकावन्न.
बाराशे एक्कावन्न रुपये. ॲव्हरेज क्वालिटी साडे बाराशे रुपये. कुठले दादा कांदा?
येवला.
अठराशे बारा. अठराशे बारा रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये गावठी कांदा आहे. कुठले दादा कांदे?
एक लारा.
एक लहरा कळवण नाशिक. बर, हा किती गेला काका?
सोळाशे साठ. सोळाशे साठ.
सोळाशे साठ. ठीक आहे, एक हजार सहाशे साठ रुपये. साईज पन्नास पंचावन्न प्लस आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. कुठला कांदा आहे काका?
खेरवाडी.
खेरवाड.
साडेसतरा.
सतराशे बावन्न रुपये. सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. सतरा बावन्न. कुठला कांदा आपला?
पिंपळाचा कांदा आहे.
पिंपळस रामाचे.
टाकळे पिंपळ.
बर, बियाणं कोणतं होतं आपले? ओके, धन्यवाद. नऊशे नव्याण्णव रुपये गोल्टी. आपले किती गेले हो दादा? तेराशे किती?
पुढं पोहोचले.
बर, तेराशे रुपये. ही कुठली गोल्टी? देवळी. चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा?
खेरवाडी.
खेरवाडी. चौदाशे रुपये गेला ना. ठीक आहे. याच्या आधी आणले होते कांदे?
पंधराशे.
पंधरा पर्यंत गेले होते. ठीक आहे, चालेल चालेल. शंभर नाही जाऊन ये भाऊ.
चौदाशे नव्वद.
चौदा नव्वद, पंधराला दहा कमी. कुठले कांदे?
देवळीचा पाडा.
देवळीचा पाडा, तालुका पेठ तालुकाचा कांदा आहे. गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता. कस कोणतं बियाणे आपले याचं?
फरशन.
प्रशांतचे. तुमची जमीन कोणत्या कलरची नेमकी?
लाल.
लाल आहे, त्याच्यामुळे कांदा असा होतो का? ठीक आहे, जमिनीच्याच कलरचा कांदा होतो. बरं, धन्यवाद.
नऊशे अकरा.
नऊशे अकरा रुपये गोल्टी. कुठली?
करंजाळी.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजाराव बघितले. बाजारभावात मित्रांनो मागच्या आठवड्यापेक्षा जवळजवळ दोनशे रुपयाचा दोन रुपयाने मार्केट थोडंसं कमी आहे मागच्या आठवड्यात तुलनेत. जे मार्केट पंधरा सोळा सतरा रुपये होतं सरासरी, ते मार्केट आज बारा तेरा रुपयापासून चालू होऊन तर सोळा रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजाराव काही निघाली. गोल्टीचे पण बाजाराव मित्रांनो आज थोडे आपल्याला कमी बघायला मिळाले. जी गोल्टी हजार अकरा बारा रुपयेपर्यंत जात होती ती साडेसातशे आठशे नऊशे तर हजार रुपयेपर्यंत बघायला मिळाली. तुमच्याकडील कांदा बाजाराव परिस्थिती काय निघाली? लाल कांदा जर आज काय आपल्याला बघायला मिळाला नाही. लाल कांदा जर आला मित्रांनो उद्या परवा तर ते पण आपण व्हिडिओ अपडेट करत राहतो. तर चॅनलवरती कनेक्ट राहा फार्मासेटला. धन्यवाद.